तर वळूया इतर बातम्यांकडे. विधान परिषदेमध्ये मविआचा पराभव झालेला आहे. मविआचे एक उमेदवार हे पराभूत झालेले आहेत. त्यानंतर मविआची चिडचिड होऊ लागलेली आहे. मविआनं फुटीर आमदारांवर संताप व्यक्त केलाय. जे फुटीर आमदार आहेत त्यांच्यावर कारवाई करा असा संताप मविआकडून व्यक्त केला गेलाय.
नाही, मला असं वाटत नाही. जयंतराव पाटील हे महाविकास आघाडीतले शेका पक्ष हा महाविकास आघाडीतला एक महत्वाचा घटक पक्ष आहे. रायगड जिल्ह्यामध्ये शेका पक्षानं महाविकास आघाडीचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. माननीय शरद पवारांनी जयंतराव पाटलांसाठी कसोशीने प्रयत्न केले, पण शेवटी आमच्याकडे जी मतं होती त्या मतातच आम्हाला खेळावं लागलं. सत्ता असती, पैसे असते, कालचा भाव तुम्हाला माहिती आहे का आमदारांचा? जे तेवीसच्या पुढे ज्यांना सव्वीस मतं पडली, पंचवीस मतं पडली, चोवीस, त्या आमदारांचा भाव पत्रकारांनी समजून घ्यावा. काल शेवटचा भाव किती होता आणि नुसता भाव नव्हता, काही आमदारांना दोन एकर जमीन दिली.
एक तो मध्य प्रदेशमध्ये एक माणूस पकडला गेला होता असाच राजकारणी, आणि तो बोलताना म्हणत होता की पैसा खुदा तो नहीं लेकिन खुदा से कम भी नहीं. महाराष्ट्राच्या खालच्या वोटिंग मधलं हेच काहीतरी दिसतंय. जे कोणी फुटले असतील जे कोणी फुटले असतील त्यांना मी तेथील म्हणजे जनतेला या मतदारसंघात निवडून आले त्यांना आव्हान करीन की यांनी जो यांना जोड्याने मारा.